नमस्कार प्रेक्षकांनो, सावलीची जणू सावली या मालिकेमध्ये या ठिकाणी नवनवीन ट्विस्ट तुम्हाला येताना आपल्याला दिसणार आहे. पण या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असाच मालिकेचा नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की इकडे सगळेजण पत्ते वगैरे खेळ वगैरे खेळत असतात सारंगच्या रूममध्ये. बबलू, सोहम आणि बाकीचे अमृत वगैरे सगळे असतात. परंतु तुम्हाला या ठिकाणी पुढे पाहायला मिळेल की या ठिकाणी हे तिलोत्तमा येते. हे सगळं काय चाललंय तुमचं? तुम्हाला काही कामधंदे नाही का? तो एक आजारी आहे, ठीक आहे, त्याला आराम करू द्या ना तुम्ही. हे काय इथे येऊन पत्ते टाइमपास करताय? त्याला एक कळत नाही, ठीक आहे, मग तुम्हाला समजायला पाहिजे ना. चला निघा बाहेर, असं बोलताना या ठिकाणी सगळ्यांना बाहेर हाकलताना या ठिकाणी तिलोत्तमा दिसते. आणि बाळा तू आराम कर ना, आराम करायची गरज आहे तुला, हे सगळं राहू दे. आणि मग तो आराम करताना या ठिकाणी आपल्याला दिसतो. आणि दुसरीकडे या जयंतीच्या कटकटीला वैतागून तिचा नवरा तिथे सावलीचा भाऊ कुठेतरी बाहेर निघून गेला असतो, घरात काही येत नाही. आणि ही नौटंकी करते, मेरा पती किधर गया क्या गया, आणि ह्यांनाच बोलते तुम्ही नोकरीची हाय लावली असेल, सगळ्या गोष्टी केल्या असेल म्हणून तो तुम्हाला वैतागून गेला असेल, एवढं असं करता का? त्यांनाच दोष देताना दिसते. खरं तर ही स्वतः या ठिकाणी आपल्याला इथे तिच्या मागं भुनभुन करत असते, काही नाही ते बोलत असते, गाडीची किंमतसुद्धा देत नाही. तेव्हा ती बोलते, तुम्ही देवळात जाऊन आले का? हो देवळात जाऊन आलो, पण नाही येतो देवळात, रात्रभर तो देवळातच होता, आता अचानक कुठं गायब झाला काय माहिती, असं बोलताना या ठिकाणी ते दिसते. फोन वगैरे करा, कुठंतरी असेल तेव्हा मी करते अशी जयंती बोलते. फक्त जात तिला फोन उचलला तर आणि फोन ही लावताना दिसते, परंतु फोन मात्र लागत नाही. डायरेक्ट तो या ठिकाणी फोन तुम्हाला पाहायला मिळेल की इकडे घरातच फोन असतो. तेव्हा ती भलतं सलतं बोलत असते, त्यामुळे तिची आई भडकते, अरे काय आहे तुझं, देवाच्या समोर थांबले आणि लाज वाटते का तुला, असं भलतं घाणेरडं काही बोलू नको, असं जयंतीला झापताना ते आपल्याला दिसत आहे. आणि मग तुमच्या जाचाला कंटाळून गेला, हे झालं ते झालं. मागे एक आजोबा असेच आमचे गेले होते, घरी फोन ठेवून गेले आणि डायरेक्ट मराठीच बातमी आली होती. अल्पस भलतं चालता सगळ्या गोष्टी या ठिकाणी बोलताना तो आपल्याला दिसतोय. कुठं गेला माझा नवरा, माझं काय होणार, माझ्याकडे कोण बघणार, सुखासारखा चांगला शांत नवरा होता, असं बरंच ओवळताना या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहे. सगळं वैतागतात, अगं बाया गप्पच नाही येईन तो, काळजी करू नको. आणि काळजीचं ती खूप नाटक करताना या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि ते दुसरं तुम्हाला पाहायला मिळते, सारंग रूममध्ये आपल्याला बसलेला असतो. तुला तमा ऑफिसच्या निमित्ताने कामानिमित्त कॉन्फरन्सला गेलेले असते आणि हा सारंग मुद्दा या सावलीला मिस कॉल देताना दिसतोय. तेव्हा ही सावली खूप घाबरते, येते, काय झालं तुम्हाला, काय हवं आहे का? तेव्हा काय नाही, असंच मिस कॉल दिला का?
मिस कॉल कशाला दिला, मला वाटलं तुम्हाला काय हवं आहे, घाबरवलं तुम्ही किती मला. तेव्हा तो बोलतो नाही असं फोन करून बघितला मी, तू येते का? हो हा असं सांगा ना, मी किती घाबरले. आणि बाहेर येते ऐश्वर्या विचार करताना दिसते की हिचं काय चाललंय ते मी बघते. आता याला आणि सारंगला असं रंगेहात पकडलं ना, या तिलोत्तमाने स्पष्ट शब्दात सांगितले की ह्या सारंगच्या आसपासही भटकायचं नाही, पण ही इथंच असते, यांना चांगलं रंगेहात पकडून देते, मग चांगले अद्दल घडेल हिला असं विचार करताना या ठिकाणी ते आपल्याला दिसते. ती ही जयंती काय त्याची काळीची किंमत वाटत नाही, रडायचं नाटक करते, एक बाजूला रडते आणि दुसऱ्या बाजूला काळजीच नाही असं बोलते. आणि मग हिला बोलते बाबा त्यांना काय झालं वर गेले तर मी बाबा तुम्हाला नाही सांभाळणार, आधीच सांगून ठेवते, असा अभद्र या ठिकाणी बोलताना दिसते. आता त्याच्या आईवडिलांना कळत नाही आता हिला सांभाळायचं कसं, ही काही पण बोलते आणि उलट यांच्यावरच आरोप करते की नोकरीची कामाची भुनभुन लावली म्हणून ते गेले असं तसं. पण इथं सगळ्या गोष्टी उलट्याच असतात. आणि दुसरीकडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते सावली दरवाजात असते, सावली आत ये असं सारंग बोलतो. परत नाही नाही मला घरातले खूप काम आहे ते करायची पेंडिंग आहे, त्यामुळे मी आत येऊ शकत नाही, जायचं आहे. त्या हो गोळ्याची आठवण करायला आली ते बोलते हो मी गोळ्या घेतो पण तू आत ये बोलतो तो हिला. आणि या ठिकाणी पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की इकडे दुसरीकडे हा जयंतीचा नवरा सावलीचा भाऊ इथे भटकत असतो, फिरत असतो आणि देवाला नाव ठेवतो, विठ्ठला मी तुझी लहानपणापासून एवढी सेवा केली, सगळं काही केलं, कुठे कमी पडतोय मी, का मीच नालायक आहे, मी कोणत्या लायकीचं नाही आहे, मी बहिणीचा लग्नाचा खर्च करू शकलो नाही, भावाच्या उपकाराच्या खाली आहे, घर आधीच घाण आहे, बायकोची इच्छा पूर्ण करू शकलो नाही, हे सगळं मला काय होते, माझ्या डोळ्यासमोर पूर्ण अंधार दिसतोय असं बोलताना दिसतोय. तेवढं त्याला कामगार पाहिजे असा बोर्ड दिसतो आणि तो त्या दिशेने तिथे जातोय. दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळते हे ऐश्वर्या नवीन नाटक करते, पाण्याचं जग ते सावलीने आधीच भरून ठेवलेला असतो, कारण सारंगला लागेलच गोळ्या वगैरे खायचे म्हटल्यावर, ते मुद्दाम तो जग घेऊन मोकळा करून ठेवते. त्याच्यामुळे हा सारंग सावलीला फोन करतो, पाणी नाही आहे, पाण्याचं जग मोकळं आहे तेवढं आण. आणि मग ही पाण्याचे जग आणताना दिसते, पण बोलते की मी मागाशीच पाण्याचं जग भरून ठेवला होता, पण कसं काय हे झालं, जाऊ द्या असू द्या मी आणते असं बोलताना या ठिकाणी दिसते आणि पाण्याचं जग भरून घेऊन येते. तेव्हा ही ऐश्वर्या पण येते. बघितलं का ही काय चाललंय तुझं नाटकं, मुद्दाम या सारंगच्या आसपास भटकायचं नाटक करते, तुझा हेतू काय, तुला ह्याचा तुला ह्याला मारण्याचा प्लॅन आहे का, त्या उगाच काही बोलू नका तुम्ही. हा सारंग पण मध्ये बोलण्याचा प्रयत्न करतो, पण सारंग तू काय बोलू नको, तुला प्लॅन कळत नाही हिचे, हिचा आणि जगन्नाथचा काय प्लॅन असेल, तुला मारण्याचा प्लॅन असेल, काय सांगावं, हिने कसला तरी वध केला आणि त्यानंतरच तुझा अपघात झाला, ह्यांचा काय भरोसा नाही, उगाच काही बोलू नका तुम्ही असं ही सावली बोलते. बोलावं लागेल, बोलल्याशिवाय कळणार आहे का, असं बरंच बोलताना ती या ठिकाणी दिसते. शेवटी सावली तिथे भडकताना हात ओढत या सावलीला सॉरी या ऐश्वर्याला बाहेर काढताना दिसते. तुम्ही काय चाललंय, या सारंगची तब्येत किती खराब आहे आणि त्याच्यासमोर असं काही कशाला बोलता, कळतंय ना तुला? मग सांग, तू त्या सारंगला मारण्याचा प्रयत्न केला ना तू आणि जगन्नाथने मिळून? नाही, तसं काय नाही, पण मला एक सांगा, हा जग मी मागाशीच भरून ठेवला होता, हा मोकळा कसा काय झाला? तू जास्त काही बोलू नको, कळलं का? आणि हात उघडतानाही ऐश्वर्या आपल्याला दिसते. तेव्हा ऐश्वर्या भडकते, तुला नाही वाटत माझी हात पकडायची हिंमत काय झाली, तू जास्त बोलते तुला वाटत नाही का? तेव्हा या ठिकाणी ती बोलते, बोलावं लागेल तेव्हाच समजतील जिथं तिथं. तुम्हाला ती हिंमत काय झाली सारंगविषयी असं बोलायची? तो व्रत जो मी केला ना तो त्याच्या भल्यासाठीच केला होता, कळलं का? असं ऐश्वर्याला ठणकावून सांगताना या ठिकाणी इथे आपल्याला दिसते. आणि किचनमध्ये सावली वगैरे काम करत असते. ऐश्वर्या बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत ते विचार करताना दिसते. आणि तिथे नोकरांची हत्या का कोण असते ती अनुष्का तेवढ्यात तिथे येते. सावली, तू आज एक नंबर काम केला, मला खूप छान वाटलं. तेव्हा अनुष्का विचारते काय झालं? तेव्हा काही नाही, ही ऐश्वर्या सावलीवर हात उचलवते आणि तिने डायरेक्ट त्याचा हातच पकडला आणि चांगलाच सुनावलं. तेव्हा हिला पण मला वाटतं सावलीने हात पकडलाय. तेव्हा ही काय सावली असं अनुष्का ती बोलते. तेव्हा ही सावली बोलते, काय नाही, सारंगसाठी मला जे करावंसं वाटलं ते मी केलं, असं उत्तर देताना ती या ठिकाणी आपल्याला दिसते. दुसरीकडे मात्र इथे तिलोत्तमा बोलते, हे सगळं काय चाललंय ना मला कळत. आणि ऐश्वर्याने जो काही इथे प्रकार घडलाय ते सगळं इथे सांगताना दिसते. आणि बोलते, काय करायची गरज होती का तुला? अरे मग मला काही कळत नाही, ती पोरगी सारी सारंगच्या आसपास करत असते सावली, ते मला बिलकुल आवडत नाही. अरे हो, आता माझ्यासमोर पण ती सारंगच्या समोर आली ना सारखी सारखी, पण मी काय बोलले का? ती मॅन्युपुलेट करण्याचा आपल्याला प्रयत्न करते, सिंपती सारंगची घेण्याचा प्रयत्न करते आणि तेच मला नको आहे. आणि तू नेमकी त्याच्या जाळ्यात ओढली गेली, मॅन्युपुलेट केलं तुला आणि तू ही चूक करून बसली, पुन्हा असं करू नको. तर सॉरी आई, यापुढे असं होणार नाही. आणि या ठिकाणी आपण एक काम करू ना, या सारंगसाठी स्पेशल चांगले केअरटेकर ठेवूया ना, म्हणजे सगळी कामं त्याची ती करेल. तेव्हा ते बोलते, हो बरोबर आहे, पण या सगळ्याची जबाबदारी तू घेणार आहे का, असं विचारताना सुद्धा दिसतं. ओके मॉम, तुम्ही टेन्शन घेऊ नका, सिटीतले बेस्ट केअरटेकर यासाठी मी बघेल, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, असं बोलताना ती दिसते. आणि दुसरीकडे हा सावलीचा भाऊ कामासाठी आलेला असतो. हे खूप जड काम आहे, तुम्हाला जमणार आहे का? तेव्हा हो जमेल ना काम. आणि मग या ठिकाणी सारंगचा भाऊ इथे गोणी इकडून तिकडे ठेवताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की इकडे हा सावलीचा भाऊ गोण्या उचला असतो, पण त्याला जमत नसतं, कोणाची तरी मदत घेतो. त्यामुळे साहेब भडकतात, तुला जर गोणी उचलता येत नाही तर कशाला कामं करतो? अहो पहिला दिवस आहे ना. पण हा ऐकत नाही, बाहेर ढकलून देताना दिसतो. आणि तिथे मोठी गाडी येताना या ठिकाणी दिसते. आणि दुसरीकडे ही तिलोत्तमा राजकुमारकडं चौकशी करत असेल सारंगच्या ट्रीटमेंटचं पुढं काय करायचं, पण त्याला माहीत नाही. म्हणून तो बोलतो मी आता फोन करून विचारतो, तेव्हा मला लगेच पाहिजे. आणि मग इथे तुम्हाला पाहायला मिळेल की देवाची एंट्री होताना दिसते. सारंगला तो बघण्यासाठी आलेला असतो. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते. अशाच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता.